आज आम्ही शेअर करतोय. आई सांग.
तांदळाच्या पिठाच्या आंबोळ्या.
नानी सुपर डुपर छान आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज विकेंड आहे आणि काल ॲक्च्युली आम्ही सगळेजण बाहेर गेलो होतो, सीवर्ल्डला गेलो होतो. मध्यंतरी जेव्हा आई पप्पा म्हणजे माझे सासू सासरे वगैरे आले होते तर त्यावेळेस त्यांना घेऊन सीवर्ल्डमध्ये आम्ही गेलोच होतो. आणि आता लगेचच परत आता आई बाबा आलेत तर त्यांना सुद्धा घेऊन सी वर्ल्डमध्ये गेलो. ॲक्च्युली माझ्या आई बाबांनी सात वर्षापूर्वी सी वर्ल्ड पाहिलं होतं, तर त्याच्यानंतर आत्ताच आम्ही गेलो आणि मुलांनी खूप एन्जॉय केलं. जेव्हा तेव्हा गेले होते आई बाबा तेव्हा दोघंच गेले होते सी वर्ल्डमध्ये बघण्यासाठी, पण यावेळेस नातवंडांबरोबर तर एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे. पण आम्ही तिकडे गेलेलो आणि रिसेंटलीच मी तुमच्या सगळ्यांबरोबर व्हिडिओमध्ये शेअरसुद्धा केलं होतं, तर त्यामुळे मग परत video बनवला नाही त्याच्यावरती, म्हटलं काहीतरी वेगळं शेअर करू. पण येस, काल आम्ही खूप मजा केली, खूप एन्जॉय केलं. आणि आज आता दुपारी जेवण वगैरे झालेली आहेत. मी थोडासा लेटच video स्टार्ट करते. आणि इथे सियाना माझ्या शेजारी बसली आहे आणि सियानाचे छान अशा शेंड्या घालून दिल्यात, वेण्या म्हणजे नॉट शेंड्या, तर नानीनी घालून दिलेत छान अशा वेण्या. हो ना सियाना?
हो.
ॲक्च्युली सियानासाठी एक गंमत आणलेली आहे. तर सियानाला पण अजूनही माहिती नाहीये काय एक्झॅक्टली, पण तुम्हाला खूप जणांना माहितीच असेल, ते भारतामध्ये अलता मिळतं, तर ते अलता घेऊन आलेली आहे. तर सियानाला अजूनही माहिती नाहीये की अलता म्हणजे काय किंवा ते कसं लावायचं किंवा ते कसं दिसतं. मी तिला फक्त सांगितलेलं आहे की मेहंदीसारखं असतं. तर आता तिचं सगळं आवरून झालंय, तर मी आता तिला अलता लावून देणार आहे. तर ते सगळं तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. त्याशिवाय आज एक छानशी अशी रेसिपी पण बनवायची आहे, तर आई रेसिपी बनवणार आहे, तर त्या सगळ्या गोष्टी सुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करेन मी व्हिडिओमध्ये. हा जो आहे तो अलता आहे आणि मोस्टली बेंगॉली लोकांमध्ये हे अलता लावतात आणि जे कथ्थक आणि भरतनाट्यम डान्स करतात, म्हणजे त्याला काय म्हणायचं, क्लासिकल डान्सर्स, तर ते सुद्धा हे यूज करतात. एकदम इन्स्टंट कलर येतो आणि मेहंदीसारखं दिसतं. पण ह्याचे पण डिझाईन्स वेगळे वेगळे असतात. आणि रिसेंटली मी आता बघितलेलं ऑनलाईन भरपूर सारे ह्याचे व्हायरल व्हिडिओज पण आहेत. आणि मोस्टली आता कुंभमेळा वगैरे होता ना, त्या दरम्यान मी तो video बघितलेला, तेव्हा कुंभमेळ्यामध्ये वगैरे असे छोटे छोटे दुकानं असतात जिथं बायका बसलेल्या असतात असं अलता लावून द्यायला किंवा नाम लावण्यासाठी वगैरे, तर सेम तसंच. तर आता मी हे अलता सियानाला लावून देणार आहे आणि तिला तर माहितीच नाहीये, इथेच येते, तर ती विचारते मला की कसं लावायचं कसं लावायचं सांग.
माहिती मला नाही माहिती.
<laughs> सियानाला नाही माहिती. तर आम्ही आता हे इयरबड्स आहेत, तर म्हणलं कापसाने लावायचं असतं पण ह्यानी सोपं जाईल म्हणून मग मी हे यूज करणार आहे आणि छान असं डिझाईन काढणार आहे. तर हे ओपन केल्यावरती पूर्वी जेव्हा मी लहान होते तर त्यावेळेस अल्ताच्या अशा त्या प्लास सॉरी काचेच्या बाटल्या वगैरे मिळायच्या, which was very dangerous. पण आता अशी छोटीशी बॉटल आहे आणि प्लास्टिकची बॉटल आहे आणि याचा कलर जो आहे ना तो एकदा लागला की जात नाही पटकन, सो जरा केअरफुलीच करायला पाहिजे. म्हणून इथं पेपर टॉवेल घेतलाय. सी ना जरासं हात इथं ठेव बाळा. आणि हा आहे अल्ता. तर ह्याच्यामध्ये आता मी हे असं इयरबड डिप करून असं डिझाईन बनवेन. This is just like a tattoo see you. सियानाला आता मस्त अल्ता लावून झालेला आहे आणि असे दिसतात आता सियानाचे हात आणि मेहंदी सारखंच दिसतंय ऍक्च्युली, पण डिझाईन अशी सियानाला वाटत होतं की असं काहीतरी डिझाईन एकदम बारीक असं काढेल, बट अल्ता असाच असतो. आणि ही बाटली आहे माझ्या हातामध्ये अल्त्याची आणि हे असं माझ्या पण हाताला थोडं थोडं लागलं इथे, पण ठीक आहे. कसं वाटलं सियाना?
नाईस.
हे बेटर आहे का मेहंदी बेटर आहे?
नाही माहिती.
हे क्विक आहे एकदम ना.
Yeah, I like because this one is quick, and I like that mehndi has more design.
हा, मेहंदीचं जास्त डिझाईन काढता येतं आणि ह्याचा कलर आणि क्विक होतं एकदम, वाट बघत बसावी लागत नाही ना.
Yeah, because you have to wait a ton.
हम्म.
Because this thing is already dry.
तर सियानाच्या मनासारखं झालेलं आहे. सकाळपासून तिचं चाललं होतं की लावून दे ते लावून दे म्हणून, पण आता फायनली लावून दिलेलं आहे. आणि हात धुवायची पण तेवढीच घाई, पटकन पहिले हात पण धुवून घेतले. पण I think अल्ताचा जो कलर आहे तो राहतो बऱ्यापैकी, तर राहिला अजून. आणि मी हे सांगत होते की मी जसं म्हणलेलं मागच्या व्हिडिओमध्ये, ॲक्च्युली मागच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी दाखवल्या पण होत्या की काय काय गोष्टी आई घेऊन आलेली आहे वगैरे, आणि त्याच व्हिडिओमध्ये मी बोलले सुद्धा होते की काही काही फन गोष्टी सियानासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे. तर हे एक घेऊन आलेली आहे आणि त्याचबरोबर एक कुंकूचा सेट पण घेऊन आलेली आहे. आम्ही जेव्हा लहानपणी होतो तर तेव्हा ते कुंकू मिळायचे, त्याच्यामध्ये सगळ्या कलरचे असे कुंकू असायचे, त्याच्या छोट्या छोट्या बाटल्या, तर ते एक आणलेलं आहे. गंध, गंध ॲक्च्युली कुंकू नाही, गंधाचा तो कलरचा सेट असतो तो.
I want to put some on it.
<laughs> आणलं ना सियाना?
I know Indian dress.
सियानाला या सगळ्या गोष्टी भयंकर आवडतात. तर मग तेच म्हणते ती की मला गंध लावायचा आहे आणि इंडियन ड्रेस वेअर कर.
घालायचंय.
तर येस, असं आमचं दुपारचं काही ना काही चालू असतं. आई बाबा जरासा आराम करतात आता. दुपारी लंच वगैरे झालं. आज लंचमध्ये बनवली होती मटकीची उसळ, भाकरी, ठेचा आणि भात असं बनवलं होतं. तर ते आम्ही मस्त जेवलो सगळेजणं. आणि गरमी खूप आहे बाहेर, तुम्हाला दाखवते हे बघा, एकदम सनी वेदर आहे. तर त्यामुळे जेवण झाल्यावरती थोडा वेळ आराम करतात ते. आणि मी म्हणलं तोपर्यंत मी सियानाला घेऊन बसते इथे, हे काय काय मेहंदी बिंदी म्हणजे ते आलता वगैरे लावून देते. सो माझा त्याच्यातच वेळ गेला. आता संध्याकाळची तयारी, वाजत आलेले आहेत स चार. तर चहा करीनच आता अर्धा एक तासात. आणि तोपर्यंत हे पण बनवायचं आहे मला. आजची रेसिपी पण आहे, ती पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ॲक्च्युली आईच सांगणार आहे सगळ्या गोष्टी. संध्याकाळ झालेली आहे आणि मी आईला म्हटलं की चल आता रेसिपी आपण लवकर शूट करूया आणि सगळ्यांबरोबर शेअर करूया. मागच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये खूप जणांनी कमेंट्स केलेल्या की आता आई आली आहे तर छान छान रेसिपीज आमच्या सगळ्यांबरोबर शेअर कर. आणि जेव्हा मी पण भारतामध्ये गेले होते तर त्यावेळेस सुद्धा आई तू दोन तीन रेसिपीज शेअर केलेल्या.
हो.
आणि मागच्या वेळेस जेव्हा आई आली होती तर तेव्हा सुद्धा आईनी छान रेसिपी शेअर केल्या होत्या. आज आम्ही शेअर करतोय. आई सांग.
अ, तांदळाच्या पिठाच्या आंबोळ्या. अ, बहुतेकांच्या घरामध्ये हे हा पदार्थ अगदी हमखास होणारा आहे आणि सगळ्यांना तो खूप आवडतो.
हम्म हम्म
तसंच आमच्या घरात सुद्धा सगळ्यांना खूप आवडतो, म्हणून आज हेच करायचं असं ठरवलेलं आहे, आंबोळी आणि खोबऱ्याची चटणी.
हम्म हा, आणि हे जे पीठ आहे ते सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारतातून आणलेलं आहे.
हा
घरी तांदूळ धुवून वाळत घालून छान वाळल्यानंतर त्याची पिठी करून घेतलेली आहे आणि आता त्याच्या आंबोळ्या होणार आहेत इथे america मध्ये. So that is very special. तर किती पीठ घ्यायचं, किती पाणी घ्यायचं आणि पिठामध्ये काय काय घालायचं?
हा, पिठामध्ये तुम्हाला जेवढ्या आंबोळ्या करायच्या आहेत त्याप्रमाणे पीठ घ्यायचं. याचं पीठ जास्त खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, असं सा भिजवताना मी दाखवते.
हम्म
त्याच्यामध्ये फक्त मीठ चवीपुरतं घालायचंय आणि दोन चमचे तेल घालायचंय आणि दहा मिनिटं पीठ भिजवून ठेवायचंय.
हम्म हम्म हा बरोबर. तर आता आई पीठ भिजवून घेतेय इथे आणि मी बघतीये आंबोळ्या वगैरे. म्हणजे ऍक्च्युली मी केल्यात एकदा दोनदा, पण मी काय करते आई, बेसन पण ऍड करते आणि
हा, चालू शकतं. ऍक्च्युली काय आहे, सगळ्या पिठाच्या आंबोळ्या करता येतात, पण ह्या पांढऱ्या शुभ्र दिसतात आणि टेस्ट पण.
हम्म आणि टेस्टी पण. आणि I think कोकणामध्ये वगैरे ह्याच आंबोळ्या केल्या जातात.
हा हा बरोबर.
तर बघूयाच.
काय असं म्हणतात ना की पदार्थ हा पहिल्यांदा नजरेने खायचा असतो आणि मग नंतर त्याची चव घ्यायची असते.
हा हा,
तर हे दिसायला खूप छान दिसतं.
हा, पण ना कधी कधी थोडासा बेसनचे जे चिले असतात बघ, त्याला थोडासा क्रंच ऍड करण्यासाठी म्हणून मग मी पीठ असं मिक्स करते, तर एकदम त्याचे असे कुरकुरीत होतात मग.
हा, करेक्ट करेक्ट. हा,
बट ती रेसिपी अजून वेगळी आहे. आपल्याकडे तुम्हाला माहितीच आहे पारंपरिक रेसिपीज एवढ्या आहेत आणि तुम्ही जेवढे व्हेरिएशन कराल तेवढे कमी आहेत, त्यामुळं
हो बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपण कोथिंबीर घातली किंवा चिली फ्लेक्स घातले किंवा साधी हिरवी मिरची थोडीशी बारीक चिरून घातली किंवा काही भाज्या घातल्या तर ते पण छान होणारच आहे.
वाटून मस्तच होणार.
पण ज्यांच्या घरात जे आवडतं त्याप्रमाणे आपण करू शकतो.
हा तेच. मग आता आई बाबांना जशा आवडतात तशा बनवत आहे सध्या.
नाही असं काही नाही, तुम्ही पण लहान असताना हे सगळं खाऊनच मोठे झालेलं आहे, तुम्हाला पण हे आवडतच होतं.
हो ऑफकोर्स. हो, पण आता म्हणजे बाबांची ही one of the favourite dish आहे ना.
correct, हे बरोबर आहे.
हा
सिया आणि शौर्याला बटाट्याची भाजी आवडते म्हणून मी म्हणलं की बटाट्याची भाजी पण बनवूया.
चालेल, चला मग मी बटाटे ह्याला उकडायला टाकते आणि मग तोपर्यंत आंबोळ्याचं पीठ तू भिजवून घे आणि मग पीठ भिजवल्यावर सगळ्यांना दाखव की कन्सिस्टन्सी कशी आहे ते.
करेक्ट, हो बरोबर आहे, दाखवते.
हम्म पीठ भिजवलेलं आहे आणि आता आम्ही चटणीची तयारी करून घेतोय. बटाटे ऑलरेडी उकडलेले आहेत, उकडून झालेले आहेत. म्हणजे आता मला थोडासा कांदा वगैरे चिरून घ्यायचा आहे. चटणीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते सगळं आईने इथे एकत्र केलेलं आहे.
आपली नेहमीची खोबऱ्याची आपण चटणी करतो तशीच.
हम्म ओलं खोबरं खिसलेलं, त्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीर आपल्याला अजून लागेल, थोडीशीच मी ताटामध्ये घेतलेली आहे. इथे आहेत थोड्याशा मिरच्या आणि आल्याचा एक तुकडा आणि हे आहे ते डाळवं. तर खूप लोक डाळवं म्हणतात, फुटाण्याचं डाळ म्हणतात, तर ते घातलं, त्याची आणि टेस्ट खूप छान येते आणि चटणीला एक असा छान थिकनेस येतो थोडासा. जिरं, मीठ, थोडीशी साखर चिमूटभर, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान आपल्याला मिक्सरला चटणी वाटून घ्यायची आहे. आणि हा पिठाची कन्सिस्टन्सी पण आपल्याला दाखवायची होती ना, दाखव.
हो, तेल कच्चं घातल्यामुळे त्या जाळी छान पडते.
हा असं दाखवतो, हे बघा असं आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी ॲक्युरेट असणं खूप महत्वाचं आहे.
भारतात जेव्हा हॉटेलमध्ये डोसा भाजी करतात ना तेव्हा आपल्यासारखीच, म्हणजे आपण घरात करतो तशीच डोस भाजी करतात, पण ते ना फोडणीमध्ये थोडीशी बडीशेप घालतात, त्याचा एक अरोमा, हा वेगळा वास येतो.
हम्म हम्म फ्लेवर खूप. आई ग, आत्ता आपला लेटेस्ट जो video होता ना ज्याच्यामध्ये तू सामान घेऊन आलीस बघ, तर त्याच्यामध्ये सगळ्यांनी कमेंट्स केलेल्या की आईने किती छान सगळं लक्षात ठेवून वस्तू आणलेल्या आहेत आणि किती छान सगळं व्यवस्थित घेऊन आल्या वगैरे.
हम्म हम्म हम्म.
तर मग तुला सगळ्यांना काय म्हणायचंय?
Thank you very much. तसं नाही आहे तर तू माझ्या जागी काय, तुम्ही पण तुमच्या मुलांच्याकडे जेव्हा जाता तेव्हा मुलांनी फोनवर काय काय म्हटलेलं असतं, आई हे खावंसं वाटतंय किंवा आई हे तू किती छान करायचीस, तर तुम्ही आवर्जून त्यांच्या घरी जाताना ते बनवून तरी नेणार. आता मी तर खूप लांब आली आहे, जास्त दिवस प्रवास करून आली आहे, बनवून नाही आणलं पण मी त्याची कच्चं जे ज्याच्यापासून बनवतात ते तरी इथे नेऊन घेऊन आलेली आहे.
हा.
तसंच तुम्ही पण येणार.
आईचं म्हणणं असं की प्रत्येक आईच आपल्या मुलांसाठी या सगळ्या गोष्टी करत असते, तर ती काय वेगळी नाही, तिने पण सेमच केलंय.
हम्म. करेक्ट. हा
फक्त कधी कधी आपल्याला जेव्हा कमी अंतरावरती असतं तेव्हा तुम्ही पटकन बनवता घरच्या घरी आणि घेऊन जाता, पण आता आमचं इथे डिस्टन्स खूप जास्त आहे, तर ती सगळ्या रॉ मटेरियल घेऊन येते ती इथे आणि मग इथे सगळ्या गोष्टी बनवून खाऊ घालते आम्हाला.
हा करेक्ट. मी आहे तर इथे मी बनवून खाऊ घालते.
चटणी आपली रेडी झालेली आहे आणि आता मी फक्त भाजीला फोडणी घालून घेतेय. भाजी सोपीच आहे, त्याची काही फार रेसिपी मी शेअर करत नाहीये. आईला म्हणलं तू बस थोड्या वेळ, भाजी मी करते आणि मग नंतर फक्त जेव्हा आंबोळ्या करायच्या आहेत तेव्हा तूच करून दाखव. सो आई आंबोळ्या करून दाखवेल. आणि कांदा आता पूर्ण परतून झालेला आहे, बटाटा इथे छान उकडून कापून घेतलेला आहे, तर बटाटा ऍड करते आणि थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आणि यावेळेस जसं आई म्हणली तर बडीशोप वगैरे पण मी ऍड केलेली आहे, थोडीशी वेगळी टेस्ट येते. आणि पाणी सुद्धा शिंपडेन थोडंसं ह्याच्यावरती, जेणेकरून छान बटाट्यांना मसाल्यासोबत वाफ येईल. आणि मग आपली भाजी सुद्धा तयार आहे, चटणी तयार आहे आणि मग फक्त आंबोळ्याच करून घ्यायच्या राहिल्या. तर भाजीला आता वाफ येते, म्हणलं तोपर्यंत तुम्हाला एक गोष्ट दाखवावी. तर मी ना नवीन मोगऱ्याची रोपं आणली होती, तर इथे आता कुंडीमध्ये ही रोपं लावलेली आहेत आणि ह्याला आधी कळ्या होत्या, तर थोडेफार फुलं येऊन गेलेत ह्याला, पण आता इथे तुम्ही बघितलं तर नवीन फूट फुटलेली आहे. आणि ह्याला मी ते ऑनियन वॉटर जे आहे, जे कांद्याचं पाणी आहे, मी भरपूरदा ते शेअर पण केलं आहे तुमच्या सगळ्यांबरोबर, तर ते घातलेलं आहे ह्याला कांद्याचं पाणी. त्याच्याने लगेचच मला दोन दिवसामध्ये इतकी छान असे दिसायला लागले. हे नवीन कळ्या आल्यात बघा, तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये. पण हे आता रिसेंटली लावलेलं मोगऱ्याचं झाड आहे आणि जे आपलं जुनं झाड आहे, जे एक वर्षापूर्वी वगैरे असं मी लावलं होतं, तर ते झाड आहे तिकडे, ते ते जमिनीत लावलेलं झाड आहे, हे कुंडीत लावलेलं झाड आहे.
Let's go outside.
आईची रेसिपी तयार आहे. गरमागरम आंबोळ्या आहेत, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी छानपैकी आणि इथे आहे चटणी. तर हे बेसिकली मी आता सिया शौर्यला पहिल्यांदा खायला देते म्हणून कमी कमी वाढलेलं आहे सगळं. पण अशी आपली आजची स्पेशल रेसिपी मम्माची रेडी झालेली आहे आणि आई इथे अजून बनवते सगळ्यांसाठी, पण पहिल्यांदा मुलांना खायला देतोय. कसं झालं नानीला सांग सिया.
Nani, super duper chane chutney.
आणि आंबोळी आंबोळी मग आता पटापटा खाऊन हे अजून एक घ्यायचं, तुझ्यासाठी एक छोटू छोटूशी केलेली आहे.
Hey? हो.
रेसिपी तर शेअर केलेली आहे आणि आजचं असं छानसं असं संध्याकाळचं आमच्या म्हणजे घरी जे चालू आहे त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये म्हणजे तुम्हाला दाखवत असते आणि शेअर करत असते. असं काही मुद्दामून आता video बनवायचा आहे म्हणून काहीतरी वेगळं करू असं नाही. जे रेसिपी बनवतो आहोत ते दाखवते किंवा काही वेगळ्या गोष्टी सियानासाठी आणल्या आहेत तर त्या सियानाला म्हणजे मेहंदी ते अलता वगैरे केलं तर त्या गोष्टी शेअर केल्या. असं एकदम नॉर्मल आणि असं नॅचरल एक video तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे घरचा. तर जर तुम्हाला video बघायला आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ऑल्सो तुम्हाला कोणते video बघायला आवडतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.